नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. बरेच दिवसांनी मी हा गूढविद्या शिका आणि कमवा हा व्हिडिओ बनवला नाही, कारण मलाही असं वाटलं की मी आता थोडं वॅकेशनसाठी बाहेर होतो. सध्या मी नॉर्थ ईस्ट साईडला आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये इंटरेस्ट घेतला नाही. आज शुक्रवार आहे आणि मी सकाळी सकाळी चेरापुंजी इथे आहे. तर चेरापुंजी इथे सकाळी 4 वाजून 50 मिनिटाच्या आसपास मे बी, हां, मी जेव्हा बघितला सूर्योदय होताना, तर मी आज लाईव्ह सूर्योदय मला बघायला मिळाला आणि अतिशय सुंदर असा हा हे होता. मला शक्य झालं तर मी त्याचा व्हिडिओ नाही फोटो माझ्या यावर टाकेल, म्हणजे या व्हिडिओमध्ये त्याचं हे करेल. आणि पुढे चाललं तर मी जमलं तर एखादा चांगला त्याचं हे करून घेईल, म्हणजे एखादा व्हिडिओ बनवता आला तर बनवेल. इकडचा नॉर्थ ईस्टची जी सहल आहे त्या सहलच्या बाबतीत सांगण्यासाठी माझा उद्देश आज बोलण्याचा हा आहे की आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारचा तुम्हाला माझा रेमेडी माहितीच आहे. शुक्रवारसाठी मी तुम्हाला नेहमी सांगतो, तर पहिल्या शुक्रवारी सूर्योदय झाल्यापासून 1 तासाच्या आत श्रीम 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 हा 1008 वेळा जप करायचा आहे. आणि जमलं तर कमलगट्टा माला घ्यायची आणि कमलगट्टा मालाचा वापर करून हा जप तुम्हाला 1008 वेळा करायचा. प्रथम शुक्रवारी एका तासाच्या आत सूर्योदय झाल्यापासून, तुमच्या लोकेशनला जितक्या वाजता सूर्योदय होतो तितक्या वाजल्यापासून, समजा तुमच्या लोकेशनला 6 वाजता सूर्योदय होत असेल तर सकाळी 6 वाजल्यापासून ते 7 वाजल्याच्या दरम्यान तुम्हाला कमलगट्टा माला हातात घ्यायची आहे. कमलगट्टा माला नसल्यास तरी चालेल. श्रद्धेने 1008 वेळा प्रथम शुक्रवारी जप करायचा आहे. त्यानंतर दिवसभरात जेव्हाही तुम्हाला इच्छा होईल, जाणीव आठवण होईल किंवा काही असं कोणत्या डील करायला जाल तुम्ही, तर तेव्हा तुम्हाला त्याच्या आधी हा श्रीमचा जप करायचा आहे. आणि याचा अत्यंत फायदा आहे. मला बरेच फीडबॅक येऊन राहिले आहेत, बरेच लोकांनी खूप चांगले सांगितलेले आहे आणि मी स्वतः पण त्याचा अनुभव घेऊन राहिलो आहे. तर माझी अशी इच्छा आहे की ज्या लोकांना हा व्हिडिओ बघतात आणि ज्यांना पैशाची चणचण आहे, ज्यांना पैशाची गरज आहे, ज्यांना पैशाशी संबंधित काही त्रास आहेत किंवा अन्यथा ज्यांना काहीच त्रास नाही आहे पण ते बिझनेसमन आहेत किंवा जॉबमध्ये सुद्धा काही गोष्टी अशा असतात, तर तुम्ही श्रीमचा जर वापर केला तुमच्या पर्सनल लाईफमध्ये, समजून जर तुम्हाला एखादी वस्तू घ्यायला चालला आहात तर तुम्हाला विथ बेस्ट पॉसिबल प्राईसमध्ये ती वस्तू तुम्हाला विकत घेता येईल. तर निगोशिएशन पर्पजसाठी सुद्धा तुम्ही श्रीमचा वापर करू शकता. आणि मी सांगितल्याप्रमाणे माझ्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या तुम्हाला माहितीच आहे. ज्यांना कोणाला न्यूमरोलॉजी रिपोर्टबद्दल इंटरेस्ट असेल तर त्यांनी डेट ऑफ बर्थ, त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर या 3 गोष्टी द्याव्या. आणि तुम्ही तुमचा इच्छा असेल तर न्यूमरोलॉजी रिपोर्ट घेऊ शकता. त्याचा दैनंदिन जीवनात खूप फायदा होतो आणि खरंच फायदा होतो. आणि तुम्ही जर ते बघाल तर तुम्हाला ते लक्षात येईल. आणि एवढंच नाही, या जर तुम्ही जो माझा जो मी कोर्सबद्दल बोलतो आहे त्याच्यामध्ये जर फक्त न्युमरॉलॉजीबद्दल जरी कोणी इच्छुक असेल की न्युमरॉलॉजीचा कोर्स करायचा, तर त्यांनी 3 महिने जर माझ्यासोबत संपर्कात आले तो आणि त्यांनी चाहलं की मी न्युमरॉलॉजीचा कोर्स करू चाहतो, तर त्याला नक्कीच फायदा होईल. म्हणजे त्याच्यामधून कसं की तुम्हाला साधी गोष्ट आहे, तुम्ही रस्त्याने जात असाल तर तुम्ही प्रत्येक व्यक्तीला ओळखू शकाल नंबरप्रमाणे. 1 नंबर ते 9 नंबरमध्ये कोण व्यक्ती कोणत्या नंबरचा आहे. आत्ताच मला काल मी 2 दिवसापासून फिरतो आहे आणि माझा जो टॅक्सीचा जो आहे तो ओनरच आहे, ड्रायव्हर कम ओनर. त्या व्यक्तीला बघितल्यानंतर मी नंबरप्रमाणे तो कोणत्या नंबरचा असेल त्याच्या बिहेवियरवरून अचूक काढलं. मीच नाही तर माझ्यासोबत जे इतर जण होते, आता माझ्या संपर्कात जे आहेत माझे फॅमिलीचे लोक, त्यांनीच अचूक काढले. मी तर नुसतं ऑब्झर्व करत होतो आणि मी कन्क्लुडिंग होण्याच्या आधीच त्यांनी खूप व्यवस्थित काढलं. तर मला असं सांगायचं आहे की जर तुम्हीसुद्धा माझ्या संपर्कात 3 महिन्यासाठी आलात आणि तुमची इच्छा असेल की न्युमरॉलॉजी मला शिकावं, जर तुमचा गूढविद्यामध्ये इंटरेस्ट असेल तर सर्वप्रथम मी रिकमेंड हेच करेल की न्युमरॉलॉजीमध्ये तुम्ही स्वतःला मास्टरी करा. जे लोक कोर्समध्ये इंटरेस्टेड असतील त्यांच्यासाठी आहे आणि ज्या ज्या लोकांना वाटतं की नाही मला ते शिकायला वगैरे वेळ नाही, तर त्या लोकांनी ॲटलिस्ट तुमचा न्युमरॉलॉजी रिपोर्ट घेऊन घ्या. न्युमरॉलॉजी रिपोर्टना तुम्हाला मार्गदर्शन इतकं सुंदर मिळेल, कोणता दिवस चांगला आहे आणि कोणता दिवस चांगला नाही हे तुम्हाला बघता येईल. तर मला हे सांगायचे होते आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ टाकला. आपणा सर्वांचा शुक्रवार लक्ष्मीदेवी कृपेने चांगला जावो आणि आपल्याला भरगच्च यश येवो, लक्ष्मीप्राप्तीचे योग आपल्या जीवनात यावे ही सदिच्छा. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.